नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सात मार्च दोन हजार चोवीसला मका या पिकाला मिळालेले दर पुढीलप्रमाणे आहे. बाजार समिती पुणे, जात लाल, आवक चार क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती, जात लोकल, आवक दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. सटाणा बाजार समिती, जात हायब्रिड, आवक दोन हजार वीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे एकावन्न, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे अडुसष्ट रुपये प्रति क्विंटल. लासलगाव निफाड बाजार समिती, जात लोकल, आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे ऐंशी, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल.
पिंपळगाव बसवंत पालखेड बाजार समिती, जात हायब्रीड, आवक दोनशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे एकोणसाठ, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे चौतीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल.
सावनेर बाजार समिती, जात लोकल, आवक अठरा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती, जात पिवळा, आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे बावीस, जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे बावीस आणि सर्वसाधारण दर दोन हजार एकशे बावीस रुपये प्रति क्विंटल. देवळा बाजार समिती, जात पिवळा, आवक एकशे एकोणचाळीस एकशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एकशे पाच, जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर दोन हजार एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती, जात पिवळा, आवक एकशे नऊ क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती, जात लाल, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार शंभर आणि सर्वसाधारण दर दोन हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. राहुरी वांबोरी बाजार समिती, जात लोकल, आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. करमाळा बाजार समिती, जात लोकल, आवक सोळा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एक, जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर दोन हजार एक रुपया प्रति क्विंटल. जालना बाजार समिती, जात लाल, आवक एकशे एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे पंचवीस, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे एक्क्याऐंशी आणि सर्वसाधारण दर दोन हजार एकशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल.
कळवण बाजार समिती जात नंबर एक, आवक एक हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे एक, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे साठ आणि सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. रावेर बाजार समिती जात पिवळा, आवक एक क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे, जास्तीत जास्त दर एक हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर आज दिनांक सात तीन दोन हजार चोवीसचा विचार केला तर मका या पिकाची सर्वात जास्त आवक आलेल्या बाजार समित्या पुढील प्रमाणे आहे. सटाणा बाजार समिती आवक दोन हजार वीस क्विंटल, कळवण बाजार समिती आवक एक हजार पाचशे क्विंटल, मालेगाव बाजार समिती आवक एक हजार तीनशे पन्नास क्विंटल, चाळीसगाव बाजार समिती आवक आठशे पन्नास क्विंटल आणि लासलगाव बा लासलगाव विंचूर बाजार समिती आवक चारशे ब्याऐंशी क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती बारा हजार चारशे सव्वीस क्विंटल आणि आज दिनांक सात मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे सात हजार सहाशे एक्क्याऐंशी क्विंटल. आणि जर आपण दरांचा विचार केला तर दिनांक सहा तीन दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आहे. तोच दर आज सात मार्च दोन हजार चोवीसला तीन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलच होता. म्हणजे इथे कोणत्याही प्रकारच्या दरात फरक पडलेला आपल्याला दिसून येत नाही.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.